Zee 24 तासनं उघड केलेल्या पुण्यातील मुंढवा जमीन घोटाळ्यामध्ये शीतल तेजवानीच मुख्य सूत्रधार असूनही बावधन पोलिसांनी अद्याप त्यांची साधी चौकशी का केली नाही असा परखड सवाल Anjali Damania यांनी उपस्थित केला आहे. तर पार्थ पवारला वाचवण्यासाठीच हे चौकशी समितींचं थोतांड सुरू आहे असा आरोपही Anjali Damania यांनी केलेला आहे. पार्थ पवार यांना वाचवण्यासाठी समितीचं थोतांड सुरू आहे असा देखील आरोप त्यांनी केला आहे.
घटकेला गुरुवारी दुपारी 3:30 वाजता खरगे समितीने बोलवलं आहे, तर मी माझं लेखी म्हणजे रिटर्न सबमिशन घेऊन खरगे समिती पुढे जाणार आहे.
हा लढा पुढे कसं नेणार, कारण शेवटी मोठी नाव आहेत सगळे.
कसं असतं की आपल्याला हायकोर्टात जाण्याच्या आधी कायद्याने आपले लीगल रेमेडीज सगळे एक्झॉस्ट करावे लागतात. कारण तुम्हाला आठवत असेल, अण्णा हजारे पण जेव्हा हायकोर्टात गेले होते त्या कोर्टाने सांगितलं होतं की आधी तुम्ही खालच्यांना तक्रारी द्या, त्यांनी काम केलं नाही तरच कोर्टात या. म्हणून आत्ताच्या घटकेला या सगळ्या समित्या फमित्या ज्या ज्या बनवल्या आहेत सगळ्यांपुढे जाईन. त्यांनी काही काम करणं अपेक्षा नाही आणि ते करणार नाहीत हे गृहीत धरूनच पुढची तयारी मी करणार आहे.
Zee 24 तासनं पुण्यातील वतनाच्या जागेचा गैरव्यवहार उघडकीस आणल्यानंतर सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी या जागेला भेट दिली आणि त्याची पाहणी करण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांना जागेच्या गेटवरच अडवण्यात आलं. संबंधित अधिकाऱ्यांनी फोनवरून उद्धटपणे उत्तर दिल्याचा आरोपही दमानिया यांनी केलाय. ajit pawar या जमिनीचा व्यवहार रद्द करू शकत नाहीत असा दावा देखील दमानिया यांनी केला. अजित पवारांनी तत्काळ राजीनामा द्यावा अशी मागणी देखील त्यांनी केली आहे. तर Zee 24 तासनं हे संपूर्ण गैरव्यवहाराचं प्रकरण उघडकीस आणलं आणि त्यानंतर याच जागेची पाहणी करण्यासाठी Anjali Damania यांनी आज त्या ठिकाणी प्रयत्न केला. मात्र त्यांना गेटवरच अडवण्यात आलेला आहे. अधिकाऱ्यांनी दमानिया यांना अडवलेलं आहे आणि त्यानंतर दमानिया यांनी देखील सरकारवर आरोप केलेत.
हो ना.
पुण्यातील कोरेगाव पार्कातील या जमिनीचा गैरव्यवहाराचं हे प्रकरण Zee 24 तासनं उघडकीस आणलं. त्यानंतर हा व्यवहार रद्द करावा लागलेला आहे आणि हाच संपूर्ण प्रकार समजून घेण्यासाठी या जमिनीची पाहणी करण्यासाठीच Anjali Damania यांनी पुण्यामधील त्या जागेला भेट दिलेली आहे. मात्र तिथं त्यांना प्रवेश नाकारण्यात आला, त्यांना गेटवरच अडवण्यात आलं. त्यानंतर अधिकाऱ्यांनी खरं तर त्यांना अडवलं.
So I request if you allow just two of us to go into the complaints. I request your permission. Actually, I'm working on this issue, the issue.
मी त्या डायरेक्टरांचा नंबर घेऊन त्यांच्याशी आत्ता फोनवर संपर्क केला, पण अतिशय उद्धट इतके व्यक्ती मी आत्तापर्यंत कधी बघितले नव्हते. त्या उद्धट व्यक्तींनी मी त्यांना विनंती केली होती की आम्हाला दोनच जणांना ही जमीन जी आहे सरकारने तुम्हाला लीजवर जरूर दिली असेल, पण ती सरकारची म्हणजे जनतेची जमीन आहे, आम्हाला फक्त दोनच जणांना आज जाऊन पाहणी करण्याची परवानगी द्या. ती त्यांनी स्पष्टपणे नाकारली. आता त्यांना कोणाचे फोन आले, कोणी नाही परवानगी देण्यास नकार दिला मला माहीत नाही, पण आत्ताच्या घटकेला त्यांनी पाहणी करण्यास नकार दिलाय. पण मी या सगळ्या गोष्टींचा कीस पाडणार आहे. आज सगळ्या अधिकाऱ्यांची माझी चर्चा करून सगळी माहिती काढून मी उद्या याच्यावर एक मोठी पत्रकार परिषद देखील घेणार आहे. एक तर ajit pawar याला रद्द करणारे कोण? उपमुख्यमंत्री पद हे अनकॉन्स्टिट्यूशनल पद आहे, हे पदच अस्तित्वात नाही. दुसरं, ते फायनान्स मिनिस्टर आहे, फायनान्स मिनिस्टरचा रूल्स ऑफ बिझनेस प्रमाणे ते इतर कुठल्याही गोष्टीत पडू शकत नाही. तिसरी गोष्ट, व्यवहार जो रद्द करायचा आहे तो त्याच्या कायद्याने होतो. 5 कायदे सेल डीड रद्द करण्याची परवानगी देतात आणि त्याच्या सेक्शन्स प्रमाणे section 16 of specific relief act प्रमाणे जर 2 व्यक्तींनी फ्रॉड केला असेल तर त्यांना व्यवहार रद्द करण्याचा कुठलाही अधिकार नाही. कुठच्याही माणसाला ज्याला जनाची नाही मनाची लाज असेल असा माणूस तात्काळ राजीनामा देतो. अजित पवारांनी सिंचन घोटाळ्यात जेव्हा मीच आरोप केले होते तेव्हा मी आणि विजय पांढरेने तो विषय लावून धरला होता, तेव्हा अजित पवारांनी संध्याकाळी 5 वाजता एकदा अचानकपणे राजीनामा दिला की या सगळ्या प्रकरणाची चौकशी व्हावी. आणि आता तेच व्यक्ती उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री आहेत आणि असं असताना पुण्याच्या अधिकाऱ्यांमध्ये आता ही जी समिती काढली आहे त्या 6 पैकी 5 सदस्य पुण्याचे आहेत. काही या समितीकडनं आपण महाराष्ट्र अपेक्षा तरी ठेवू शकेल का की याच्यातनं निष्पक्ष असा चौकशी होईल? खरं अजित पवारांचा राजीनामा घेणं हे त्यांना जर मनाची लाज असेल तर त्यांनी तात्काळ दिला पाहिजे.
दरम्यान anjali damania यांना बॉटनिकल सर्व्हेच्या अधिकाऱ्यांनी पुन्हा बोलावून घेतलं आणि त्यांच्यासोबत चर्चा केली, मात्र त्यांना आत सोडायला नकार दिला.
वो मुझे दमानिया जी ने क्या आरोप लगाया, उसका जब राइटिंग में सरकार के पास आएगा तो उसका चौकसी करके जो भी निर्णय होगा.
Zee 24 Taas.